या जेवाय
जेवा, आमचं गुरुवार आहे इथं, तुमच्या संग कुठे जेवत बसावं.
खाय भाकरी कचकून.
खावा खावा.
मी जेवते बाया.
अगं तुला कोण काय बोललंय का सांग बरं?
मी नाही गुरुवार धरला.
तुझी तब्येत बारकी आहे, तब्येत ज्याची मोठी आहे त्यानं उपवास धरावं. ते खातंय कच काढून माणूस.
साडेबारा साडेबारा वाजले जेवाय आज.
आता का करावं, आम्ही फिरताय घरा घरा रस्त्यानं, जिम नाही म्हणून फिरत बसताय का नाही?
ए रस्त्यानं कसं केळं आणायला लावली होती की तुला, कशी बोलतीस ग?
अगं पण व्यायाम केला का नाही फिरत?
आणू केळ खाते बघा.
आणि केळ
कालवून लय भारी झाली ना वांगी चांगली द्या.
वांगी भरून केले ते
मागच्या बरा मागच्या आठवड्यात आणलेला नव्हता बाजार चांगला ते का वांगे.
कळतंय मला पण बाजारातलं माझा.
बार काय तुम्ही बाजारनं कळायला.
म्हातारा झालाय बाजार.
तुम्ही म्हणला गेल्या बरं वांगी चांगली मग बदलून आणली चविष्ट.
तू अशी मोठी होती
नाही वांगी चांगली आणली बरं का, भरपूर आणली
वांगे चांगली होती दिसायला, कवळी होती पण चवीला नव्हतं वांग. ही चांगली होती.
बाप्पा. केळ खातोय
काळे बघायत नांदी
<laughs>
हम्म.
नीट खा.
मे मे
हम्म. आता डाळ टाक. हम्म. पोरांना केळं नव्हती बा, केळं घेऊन आलो. माळाला पोरांना लागते हो खायला. हम्म.
संपलो
अहं.
संपलं तोंड भरून एकदाच खात जा. कांदा आणला नव्हता तुम्ही एखादा सुद्धा.
देणार नाही
आज बघा ताईनं सारवून काढलंय, कोपटा बसलं
म्हणून या झाडाखाली आणले तुम्हाला.
त्या झाडाखाली बसलोय बघा जेवाय.
उंबरा दोड लय भारीत भाऊजी, करू का लवण त्याचा उंबरा दोड्याचा.
हा
आजी आली.
आजी आली. <laughs>
आण जा
अंजा बाटले
जा की मोहर, तिथनंच हात तुझा एवढा लांबडा आहे. ही पण तर बाई
एक एकच हातात बसतोय. हा आड बसलं.
काय आणलं?
आणू हा मला दे की.
तिथं दुकान आहे बघा,
हा ते तुला ही मला. पप्पाला काय द्यायचं?
दुपारचं दोघंच पळते ती बघा दुकानात चॉकलेट आणाय.
हा
तिथं दुकान आहे बघा. त्यामुळे जेवण झालं म्हणलं आज जरा गार घ्यावं, ऊन पडलेलं आज.
हा ताई पसलं द्यायचं, चांगलं दिसतेय की.
हम्म. पिणार का? आणि आमची स्प्राईट पिते बघा.
त्या मावशीने इथं आणून दिलं तुम्हाला.
स्प्राईट म्हणायचं काय? स्प्राईट.
ताईनं पर कांदा आणला असतो का का जरा.
जाऊ का आणू का आता झालं नाही मग जेवण बाद झालं आता.
मला जीव द्या काना खाना मला जायचं.
कुठं जायचं?
कुठं जाय माझ्या हिरव्या जाऊ दे, कुठं जायचं जेवाय आधी आता. चाय खा केळ.
खाते जेव जेव तू.
तुला नको म्हणतो ते अजून
हम्म.
उपास आहे तुझा.
चांगली हाल बांधली आज मग.
हाल पडायला बघा
कालवून वाढ की भाऊजी.
गावचं लय सुटले बघा. आता आमचं नियोजन चालू आहे खपाट करायचं.
हम्म.
लेकरं गारठा लागले
हा थांब थोड्या वेळानं बस इथं.
फुटले ती
जरा गार होऊ दे बाय, गरम होऊ दे व्हायचं काढणार.
गरम होती.
हा घ्यायचं तुला घे, बस इथं. धुवून बस, हातात घे, बस इथं माय बशी. हम्म घे, येत माय बशी.
बाप्पा तुला काय द्यायचं? केळ द्यायचं का?
लय जातं भाकर काला खाई. हम्म काय पडलं माझं
वार झाडाच
उमराचं झाड आहे बघा हे. उमराचं
खा बापू खा.
हम्म संपलं कसं अजून प्यायचं या
स्प्राईट आहे म्हणतोय, स्प्राईट.
शिप्याचे.
आज रेडा का वाढला लागले का?
ताणेच देते आता. ऊन कसलं पडलं.
कोण हाणतो तुला? दगड हाणते तुला कोण?
रेडा कसं येऊन लागला असेल तर बांधा आपला
शिळी अजून एक येईल रेड कमी.
बांधा.
हा मसर लय उदा उदा करते त्यानं.
सकाळ सकाळ जा शिळी येईल बघा.
हम्म.
तसंच कुटायला लागलं मग. हं ही पाट
हा तुझं स्पायडर लय उड्या मारत या. हम्म.
काय मग शाबू घातला नाही बेजून.
घातलाय मस्त भिजायला. तुम्हाला बी होईल म्हणलं पण ते भिजना बे. आता सारवून घेतलंय आता कराय दोन अडीच.
आता रात्रीच घालायला ग.
हम्म. नाही रात्री अंडे हे केली होती पाणी.
शेंगदाणे भाजून दुकानदारांच्यात आणले ते कुठून.
शेंगदाणा कुठून आणले तिथलं.
हम्म
हम्म हम्म.
चालू आहे.
परत खाली ती पोरं शाबू हे आता नाही लगेच का वाडा ही लोटायच्या तरी काम तर लय
पोरं मस्त खाते, तू खा.
मस्त होत हाय तेवढा घातला म्हणलं भाऊजीला बी होईल.
तुला राजगिराचं लाडू बी आणायला सांगा पाहिजे ते.
हा
मला म्हणते असती राजगिरा घेऊन आलो असतो तुला.
बा पुढच्या बारशानं
लायलन बिलन
दूध घ्या भाऊजी. हा तुला नाही म्हणलं, तुझी बाजून करते हातभर.
न खाऊ ते संध्याकाळी पंचामृत चपात्या खाते.
पायट हाय पायट.
राईट हलवू नको लय पडताना पण सगळं. आज कर मनात झालंय मला.
कस काय
उगाच कसं तर बकास वाटतंय.
घरी जायचं का मग?
हम्म.
जायचं घरी?
ये जाऊ चक्कर.
याचा चक्कर टाकून त्यामुळेच बाकाच वाटतंय तुम्हाला.
मला पण न्या जरा ते देवाचं पूजेचं चौरंग हे आणायचं. जाऊ जरा दुपारनं. माझं होतं इथलं आहे का नाही?
हम्म
नाही ताईन दोघं आलो. पूजा तर मानली पाहिजे की. देव बी यावं पूजा तूच जात आहे उपास आहे तिथं. सकाळी जायला पाहिजे तसं.
बघायच परत आता
त्यांच्या शेंगदाण्यात नाही गेल्यावर मी तिथं त्यांच्या देवाच्या पाया पडून आले.
कागद काढलं बा. हम्म बरं झालं काढलंच. हा
होते बोलली तडक तडक.
हम्म, तुमचं होट म्हणताय माझा जर कसला बाहेर पडला.
तुला दुखणं आलतं ग.
देऊ का भाकर?
झालं आहे मित्रांनो जेवण झालंच म्हणायचं.
घ्या की दूध.